ताई, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ गेल्या 50 वर्षापासून साहेबांची विचारधारा घेऊन चालणारा मतदारसंघ आहे, निष्ठा ठेवणारा मतदारसंघ आहे. जिल्हा निरीक्षक शेखर माने साहेब हेही उपस्थित आहेत. आदरणीय ताई आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे तो आज विश्वास सार्थ करून दाखवण्याची आज ही वेळ आहे. ज्यावेळी साहेबांनी भरभरून दिलं आणि साहेबांना दगा देत या राज्यातील या भागातील नेत्यांनी जे काम केलं त्यांना धडा शिकवण्याची या 23 तारखेला वेळ आलेली आहे. 20 तारखेला त्याच्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन काम करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या समोरील भाजपचे विद्यमान आमदार ज्यांनी 3000 कोटीचा निधी आणला आणि या मतदारसंघामध्ये काम केलं असं एक दाखवलं जातं, असं जे चित्र उभं केलं जातं ते आपल्या सगळ्यांना समोर आहे. त्याचं उत्तम उदाहरण पंढरपूर मंगळवेढा जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर आपण नेहमी जाता, त्या रस्त्यावर गेल्यानंतर कळलं ज्यांच्या जीवावरती आमदार साहेब काही दिवसामध्ये निवडून आले त्याच परिचारक मालकांच्या वरती प्रेशर देऊन आणि त्यांच्या त्या पक्षामध्ये गोची करून आज त्यांना गप्प बसवण्याचं काम केलं. त्यांची जी खालची फळी आहे, जे खालची कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भागातील नेते आहेत, त्यांना माझी विनंती आहे आज त्यांच्यावरती ही वेळ आली आहे, त्यांचा बदला घेण्यासाठी आणि त्यांच्यावरती हे वेळ आणलेली आहे, त्यांच्यावरती काम करण्यासाठी आज योग्य वेळ आलेली आहे आणि ती माझी साथ देतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. दुसऱ्या पक्षातील सहकारी, आमच्याच पक्षातील सहकारी असताना सुद्धा काँग्रेसची उमेदवारी घेऊन आदरणीय पवार साहेबांना दगा देऊन पवार साहेबांना फसवून आपल्या या मतदारसंघामध्ये काहीतरी चुकीचा संदेश पसरवण्याचं काम आज ते करत आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद असताना त्या भागातला ऊस भैरवनाथ कारखान्याला आणून मी त्यावेळेस शेतकऱ्याची मदत केली आहे. मित्रांनो, आपलं कार्य सिद्ध करायचं असतं, आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं, त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये त्यांनी केलं नाही. आदरणीय नानांच्या नंतर या मतदारसंघामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती, ज्या लोकांनी आपल्याला एवढं भरभरून साथ दिली होती, आज त्यांची साथ सोडून आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन आदरणीय साहेबांच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम आपण या मतदारसंघामध्ये केलं. मित्रांनो, त्यांना धडा शिकवण्याची चांगली वेळ आज आलेली आहे. जे आदरणीय पवार साहेबांचे होऊ शकत नाही ते या जनतेचे काय होणार? कायमस्वरूपी not reachable असणारे हे उमेदवार आज या भागामध्ये फिरतायत आणि आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळी आश्वासनं देत फिरतायत. आपण ज्यावेळेस आपल्याकडे संस्था होती, आपल्याकडे त्या पद्धतीची कारभार करण्याची वेळ होती, तुम्ही केलं नाही. त्या जनतेला विश्वासघात करून आज आपण दिशाभूल करताय. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही तुमचं काम करा. आमच्या पक्षाची उमेदवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे यांनी जी माझ्यावरती जे निष्ठा केली किंवा विश्वास दाखवलाय ते माझं मी काम करत राहतोय. ताई, आपल्याला या मतदारसंघामध्ये होणाऱ्या कामासाठी आदरणीय पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून मी काय काम करणार आहे एवढंच मला सांगायचंय. मला या दोघांच्याही भांडणामध्ये आणि त्यांच्या या ह्याच्यामध्ये जायचं नाहीये. दुष्काळी परिस्थिती असताना एक साखर कारखाना चालवलाय. शेतकरी केंद्रबिंदू मानून प्रत्येकाचा ऊस आणण्याचं काम केलंय. कामगारांचे पगार त्यांनी दिलेले आहेत. प्रत्येकाचं ज्या पद्धतीने माझं बिल द्यायचे आहे त्या पद्धतीने मी इतर कारखान्यांच्या बरोबर भाव देण्याचं काम केलेलं आहे. कोणालाही आजपर्यंत फसवलं नाही. 15 वर्ष सातत्य या मतदारसंघामध्ये ठेवलंय. राहिला पंढरपूर शहरामध्ये असल्यामुळं त्या शहराची अवस्था माहिती आहे. एक पंढरपूरला पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे, ऐतिहासिक असं एक पांडुरंगाचं मंदिर आहे. देवभूमी आणि संतभूमी असा हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असल्यामुळं त्याची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. काही भागामध्ये पाणी खूप आहे, नदीकाठचा भाग आहे, काही भागामध्ये आज प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जगतोय आणि गेली 50 वर्ष पाणी प्रश्नावरती उद्घाटन झाली, पाणी प्रश्नावरती राजकारण झालं. हे जर थांबवण्याचं असेल, कुठेतरी याला मार्ग दाखवायचा असेल तर आदरणीय पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून, आदरणीय ताईंच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पुढे गेलं पाहिजे. या भागाचे प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी फक्त आणि फक्त महाविकास आघाडीचे सरकार काम करू शकतं असं एक लोकांचा विश्वास आहे. आणि या मतदारसंघाचं प्रेम आदरणीय साहेबांच्यावरती खूप जास्त आहे. या मतदारसंघामध्ये MIDCची स्थापना व्हायला पाहिजे. त्या निमित्तानं हजारो तरुण आपले या तिथं रोजगार उपलब्ध होईल आणि कुटुंबाला, त्या शेतकऱ्यांना हातभार लागण्याचं काम होईल. ताई, या भागामध्ये शैक्षणिक संकुल उभा राहायला पाहिजे अशी एक लोकांची मागणी आहे. त्या पद्धतीचं काम मी प्रत्येक भागामध्ये फिरत असताना त्या लोकांना सांगतोय की येणाऱ्या भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक उपलब्ध करून देणं आपली जबाबदारी आहे आणि त्याच माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडनं ते होईल असा शब्द या जनतेला मी देतोय.